न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे.
आपण पाहत आहात न्यूज मराठी यूट्यूब चॅनल.
परांडा येथे दिव्यांग तपासणी कॅम्प संपन्न. परांडा तालुक्यातील दिव्यांग बांधवांना दिव्यांग प्रमाणपत्र मिळावे, दिव्यांग प्रमाणपत्रापासून कोणी वंचित राहू नये यासाठी दिव्यांग उद्योग समूहाच्या पाठपुराव्यातून दिव्यांग तपासणीचे आयोजन जिल्हा शल्य चिकित्सक अधिकारी धाराशिव, उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय परांडा यांच्या संयुक्त विद्यमाने 2 ऑगस्ट 2024 रोजी उपजिल्हा ग्रामीण रुग्णालय परांडा येथे दिव्यांग तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरामध्ये अस्थिव्यंग, दिव्यांग, मनोरुग्ण, अंध अशा प्रकारची तपासणी करण्यात आली. ही तपासणी करण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर स्वामी, मनोरुग्ण विभागाचे डॉक्टर शेळके, अंध विभागाचे डॉक्टर महेश पाटील यांच्या टीमने कामकाज पाहिले. सहकार्य करणारे उपजिल्हा रुग्णालय येथील सर्व कर्मचारी उपस्थित होते. तसेच हे काम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी डॉक्टर विश्वेश कुलकर्णी व सहकारी यांनी सहकार्य केले. दिव्यांग उद्योग समूहाचे संस्थापक अध्यक्ष तथा जिल्हा प्रमुख तानाजी घोडके, संजय गांधी निराधार समिती सदस्य दत्ता रणभोर, आरोग्यदूत बालाजी नेटके, युवा नेते गणेश नेटके, पत्रकार प्रकाश काशीद, पत्रकार फारुख शेख, शहर प्रमुख गोरख देशमाने, शिक्षण विभागातील दिव्यांग विद्यार्थ्यांसाठी काम पाहणारे कर्मचारी, विशेष तज्ज्ञ आतार सर, जाधव मॅडम, विशेष शिक्षक Hajgude sir, Kawade sir, Bedke madam, Gore madam, कर्मचारी व तालुक्यातील दिव्यांग बांधव उपस्थित होते.